राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयाची आर्थिक मदत जाहीर करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. महाराष्ट्र राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयाची आर्थिक मदत जाहीर करा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन आज अध्यक्ष अनिल धुंदळे यांच्या नेतृत्वात तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत करण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राज्यामध्ये जो अतिवृष्टीनं थैमान घातलेला आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत देण्यात यावी, यासाठी आम्ही तहसीलदार मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार साहेबांमार्फत निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्या आहेत, ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि संकट समय सरकारने तातडीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. जर या महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या उद्योजकांचे कर्जमाफ करताना सरकार कुठलेही सर्वे किंवा पंचनामे करत नाही, तर मग शेतकऱ्यांचेच सर्वे आणि पंचनामे का करावे? असं न होता शेतकऱ्यांना ताबडतोब 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट कर्जमाफी करावी, यासाठी आम्ही तातडीने हे निवेदन दिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.